दिव्यरत्न न्यूज, आवाज लोकांचा, बाजू सत्याची.
आजच्या या जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने नाही राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. नाही राहू दे. प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित या व्यासपीठावरील उपस्थित उमेदवार सुजाता मडकेताई, माझे मित्र संदीप बापा मडके, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे युवा नेतृत्व माझे मित्र खापे साहेब, व्यासपीठावर उपस्थित माझे उपसरपंच गुणवंत कावळे साहेब, इतर सर्व पदाधिकारी आणि जमलेल्या तमाम गावकरी मंडळी, मतदार बंधू आणि भगिनींनो, आणि आवर्जून आज इथं उपस्थित राहिलेले पत्रकार बांधवांनो, मित्रांनो, पहिल्यांदाच बोलतो की आपली लेक उभा आहे. ही पहिली गोष्ट तुमच्या हृदयाला सांभाळून घ्या. आज ते तुमच्या गावची लेक ही जिल्हा परिषदची निवडणूक लढवते. मुलगा धनुष्यबाणासाठी आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांना खांद्याला खांदा लावून साथ देतोय, पण धनुष्यबाणाचं चिन्ह आम्हाला काय भेटत नाही. काय तानाजीराव सावंत साहेबांनी या जिल्ह्यात येऊन वाटोळं केलंय मलाच कळत. विचार करा मित्रांनो, या जिल्ह्यातली एकही सहकारी संस्था जिवंत न ठेवणाऱ्या लोकांनी, या जिल्ह्यातील तरुणांना बेरोजगार करणाऱ्या लोकांनी आपल्या परिसरातील तरुण पुण्याला गेले आणि ज्यांना पुण्याला पाठवलं बेरोजगार करून, त्या पुणे आणि मुंबईच्या आदल्यामध्ये नाही तेवढ्या करोडो रुपयाच्या संपत्त्या गोळा केल्या आणि पुण्यामध्ये कष्टाने पैसे, व्यवसायाने पैसे कमवून आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांनी या जिल्ह्यामध्ये चार बंद पडलेले कारखाने चालवले. चार. तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखाना बारा वर्ष बंद. आंदोलन केलं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या घरावरती गडीवरती जाण्याचं धाडस आमच्यासारख्या शेतकरी पुत्रांनी केलं. आज हजार कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी हाताला काम भेटलं.
नरसिंह कारखाना असेल, शिवशक्ती असेल, सोनारीचा कारखाना असेल, शेतकऱ्यांच्या उसाला गाळपासाठीचा पर्याय निर्माण करून देण्याचं काम ज्या नेतृत्वाने केलं, ज्या शेतकरी सभासदाचा कारखाना भंगारात निघाला होता त्या शेतकरी सभासदाला पुन्हा पुनर्जीवित करण्याचं काम तानाजीराव सावंत साहेबांनी केलं. त्या त्या व्यक्तींना माझे संदीप बापा मडके असतील, अण्णा खोत असतील, आमचे खापे साहेब असतील, अशी मंडळी तानाजीराव सावंत साहेबाला सहकार्य करतील म्हणून कुठंतरी डावललं जात आहे. मी म्हणतो जनसामान्यामध्ये वावरणारं नेतृत्व असतं. संदीप बापा मडकेचं गेल्या पंचवार्षिकला तुम्ही काम पाहिलेलं आहे. सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळणारं व्यक्तिमत्व, पुढारपणाचा कुठला आव नाही, साधेपणा. तुम्ही आला तर आपुलकीनं बोलणार, तुमच्यासाठी अहोरात्र झटण्याचं वचनबद्ध काम करणारं नेतृत्व, अशा व्यक्तीला डावलून पक्ष हायजॅक केला पापा, केला का नाही केला? अरे आम्हीच मतं दिली बाबांनो तुम्हाला, धनुष्यबाणाला मतदान आम्हीच दिलंय. माझ्या कावळेवाडी गाव प्लस मीच केलं बाबा, आमच्यावर गोरगरीब कामं केली म्हणून विश्वास टाका. मी तुम्हाला आव्हान करतोय मित्रांनो, ज्या धनुष्यबाणाला मतदान केलंय त्या धनुष्यबाणानं माझ्याच पक्षानं काही षडयंत्री लोकांच्या सहभाग नोंदवल्यामुळं माझ्यासारख्या सच्चा कार्यकर्त्याप्रमाणे संदीप बापासारख्या कार्यकर्त्याला बाजूला सारलेलं आहे. परंतु त्या व्यक्तीला पुढे आणण्याचं काम मतदान रूपी आशीर्वादातनं तुम्ही करायचं, ही जबाबदारी तुमची आहे. कर्तृत्ववान व्यक्तीच्या मागे उभा जर नाही राहिला मित्रांनो, काय तुम्हाला सांगा जिल्हा मध्यवर्ती बँकेची अवस्था. जिल्हा मध्यवर्ती बँक लातूरची बघा, शेतकऱ्याची आर्थिक नाडी जपणारी बँक आहे. कर्ज देते, पीक कर्ज देते, ट्रॅक्टरला लोन देते, तुम्ही हार्वेस्टरला लोन देते. काय परिस्थिती आहे साहेब जिल्हा मध्यवर्ती बँकेची? एक रुपया तुम्ही जी एफ डी केलेले पैसे आहेत का नाही आपले कष्टानं कमवलेले, ती सुद्धा आपल्याला भीक मागितली आणि मागावं लागते. ही परिस्थिती आहे. आणि कुठेही विकास मग नुसता नावाला विकास नाही, विकास पुणे मुंबईला पलीकड, पुण्याच्या पलीकड आणि मुंबईच्या अलीकड सगळा विकास. मायबाप जनतेनं मी आव्हान करायला आलोय, ही जिल्हा परिषदची निवडणूक आहे, ही कुठल्या पक्षाची निवडणूक म्हणून तुम्ही समजू नका. तुमच्यासाठी अहोरात्र झटणारी व्यक्ती तुम्ही निवडा. या निवडणुकीमध्ये जरी षडयंत्रीकारी लोकांनी जर सच्चा कार्यकर्त्याला जर बाजूला ठेवला असेल तर त्या सच्चा कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी तुम्ही फक्त मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी मी तुमच्या गावामध्ये आलो. मी तुम्हाला विनंती करतोय मित्रांनो, साठ टीएमसी पाणी आणलं म्हणते बघा, गाणं आहे, गाणं गाणं म्हणून दाखवायला बरं वाटत नाही, पण ते ऐकत जावा. तुम्हाला जे आणलेलं म्हणलं नाही, पाणी आणून दाखविलं असं म्हणते बघा. अकरा हजार सातशे कोटी मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये तानाजीराव सावंत साहेबांनी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असताना भांडून त्या ठिकाणी तेवढे पैसे अकरा हजार सातशे कोटी सातशे टीएमसी साठी सात टीएमसी साठी मंजूर करून आले. फक्त सावंत साहेबांनी बॅनर नाही, एवढं चुकतंय, बॅनर नाहीत नाही, आम्ही केलं म्हणत नाही. धाराशिव शहराला एकशे चाळीस कोटीचा निधी रस्त्यासाठी मंजूर केला. दोन हजार तेवीस ला पत्रकार बांधवांनी जाहीर बातमी लावली, लावली का नाही पत्रकार बांधवांनी दोन हजार तेवीस ला? विचारा पत्रकार बांधवांना, नसेल तर माझ्याकडे दाखव. निधी आणला सावंत आहे आणि बॅनर लावतं तिसरंच, निधी आणला, निधी आणला. जसं तुम्ही लावता का नाही मी हे आणलं मी आणलं, तसं मी या परिसरातील सहकारी संस्था मुडीत काढल्या म्हणून बॅनर लावणार का? हा प्रश्न ह्या सभेच्या माध्यमातून राज्यकर्त्यांना. त्यामुळे माझी विनंती आहे मित्रांनो, तुम्ही आम्ही सगळ्या झळ्या भोगलेले आहेत, चटके आपण सगळे खाल्लेले आहेत. तेरणा कारखान्याच्या परिसरातील या गावातील अनेक गोरगरीब कष्टकरी लोकांनी स्वतःच्या घामाचा पैसा, स्वतःच्या लेकराचा पोट न भरता सभासद त्या ठिकाणी पैसे गोळा करून सभासदत्व स्वीकारलं होतं, पैसे दिले आणि कारखाना उभा केला. ह्या उभारणीतली या ठिकाणची लोक आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे की ज्यांना वाटोळं केलं त्याला सहकार्य करायचं, कारण ज्यांना जिवंत केलं त्याला सहकार्य करण्याची ही निवडणूक आहे. त्यामुळे मी आपणाला हात जोडून विनंती करतो मित्रांनो, आम्ही तर लय भारी दाखविणार, विकास तर असा म्हणणार जणू का आमच्या बापाच्या घरचा पैसा आणून दोन एकर जमीन विकून तुमच्या इथे विकास करायचा. अहो शासनाचे पैसे म्हणजे तुमच्या आमच्या टॅक्सचे पैसे आहेत, त्याच्यावरती कुणीतरी डल्ला मारून मी आलो तरच निवडून दिलं तरच विकास होणार आहे, ह्या गप्पा चालणार नाही. शासनाचा निधी हा सर्वसामान्य माणसाचा निधी आहे, तुमच्या आमच्या खिशातनं गेलेला पैसा आहे. फक्त मी तुम्हाला एकच विनंती करतोय की तुमच्या जिल्हा परिषद गटातून तुमच्यासाठी झगडणारा, तुमच्यासाठी विकास कामं खेचून आणणारा, मी तुम्हाला खोटं नाही बोलत, थोडे दिवस थांबा. ज्या दिवशी आदरणीय तानाजीराव सावंत साहेब पुन्हा पालकमंत्री होतील ह्या जिल्ह्याचे, त्यावेळेस हे संदीप बापाच्या माध्यमातून या परिसराचा सर्वात या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघाचा सगळ्या जिल्ह्यामध्ये जास्त विकास होणारा हा मतदारसंघ असेल, एवढंच या ठिकाणी शाश्वत करतो. आणि आपण सर्वांनी येत्या सात तारखेला कपशी पुढील बटन दाबून आपण सर्वांनी ताईंना निवडून द्यावं एवढं आव्हान या माध्यमातून करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.